आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सावळज परिसरात गुरुवारी दुपारी ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळल्याने परिसरातील ओढे नाल्यांना पूर आला तर अग्रणी नदीला पूर आला आहे. तर अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच अनेक पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक खोळंबली होती. गुरुवारी दुपारी अचानक ढग दाटून येऊन सावळज, अंजनी, खुजगाव, बस्तवडे, बलगवडे, वाघापूर, कौलगे, मणेराजुरी, गव्हाणसह परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. जोरदार पावसामुळे परिसरातील ओढे, नाले, बंधारे तुडुंब भरून वाहत होते. तर अग्रणी नदी दुथडी भरून वाहू लागली तर अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. येथील अग्रणी नदीवरील सावळज बिरणवाडी पूल, सावळज जुना ज्योतिबा रस्ता पूल, गव्हाण मणेराजुरी कौलगे वाघापूर पूल, खुजगाव बस्तवडे पूल, खुजगाव वाघापूर पुलावरून पाणी वाहत असल्याने काही काळ वाहतूक खोळंबली होती. सर्वाधिक पाऊस खुजगाव परिसरात झाल्याने शेतातील बांध फुटून ओढ्यांना पूर आला. खुजगाव एस टी बस थांबा परिसरातील पुलावरून दोन फूट पाणी वाहत होतं. तसेच परिसरात नाले व ओढ्यांना पूर येऊन अनेकांच्या शेतीचं नुकसान झाले. अनेकांच्या द्राक्षबागेतून पाणी वाहत होते तर शेतीचे बांध फुटून माती वाहून जाऊन शेतीचं नुकसान झाले. अनेकांच्या द्राक्षबागेत पुराचं पाणी शिरले तर काहींच्या द्राक्षबागा अर्ध्या पाण्यात बुडाल्या होत्या.